ओके.
नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. 10 ऑगस्टला ठाण्यात ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन जी आहे ती रंगणार आहे आणि याच निमित्त आपण बघू शकतो ठाणे महानगरपालिकेच्या गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब कक्ष येथे मॅरेथॉन कक्षाचं उद्घाटन आताच ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवे आणि अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि खरं तर वर्षा मॅरेथॉनचं हे 31वं वर्ष आहे आणि कोरोनाच्या संकट काळानंतर 5 वर्षानंतर ही भव्य दिव्य अशी मॅरेथॉन ठाण्यात होणार आहे. आणि आता आपण पाहू शकतो कक्षाचं उद्घाटन आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते झालेलं आहे आणि बोधचिन्हाचं आपण बघू शकतो अनावरण आता आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी आणि प्रशांत रोडे सर यांच्या हस्ते झालेलं आहे.
सर इकडेच घेऊया ना, मागे बॅनर आहे. नाही नाही, इथेच उभे राहा, मागे बॅनर दिसतो ना.
आता आपण पाहू शकतो ज्या ज्या ठाणेकरांना या वर्षा मॅरेथॉनमध्ये सहभाग घ्यायचा आहे त्यांची नोंदणी आता इथे सुरू झालेली आहे आणि ठाणे महानगरपालिकेच्या गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब कक्षामध्ये बघू शकतो ही नोंदणी केली जाणार आहे.
मी आतापर्यंत 21 किलोमीटरमध्ये भाग घेतला आहे. त्याच्यात 21 किलोमीटरमध्ये मी 21 वेळा मी प्रथम क्रमांक घेतला. मी
सगळीकडे
जातो आणि आहिरे सरांचं मला खास
प्रेरित करत असतात.
पण मला डायबिटीज नाही, नाही काय.
दोन घ्या.
सायकल पण चालवते ना.
वेगवेगळ्या वयोगटातील स्पर्धकांसाठी हे ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन असणार आहे. आणि आपण पाहू शकतो ज्येष्ठ नागरिक असतील, विद्यार्थी असतील, सगळ्यांनाच या ठिकाणी फॉर्म देण्यात येत आहेत.
या.
ठाणेकर या वर्षा मॅरेथॉनची आतुरतेने वाट पाहत असतात आणि 10 ऑगस्ट रोजी ही वर्षा मॅरेथॉन रंगणार आहे. शाळेचेही विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळतात, तर विद्यार्थ्यांनाही फॉर्मचं वाटप
ओके सर. हो सर, 4-5 पोरांना द्या ना.
आयुक्तांच्या हस्ते करण्यात येतं.
एक.
यंदाचं मॅरेथॉनचं 31वां वर्ष असणार आहे. ठाणे महानगरपालिकेतील गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब कक्ष येथे मॅरेथॉन कक्ष सुरू करण्यात आलेला आहे आणि त्याची सुरुवात आपण बघू शकतो आता आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे.
ओके.
ज्येष्ठ नागरिक असतील, विद्यार्थी असतील, येथे आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आणि साहेब, thank you.
या मॅरेथॉनमध्ये ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विविध क्षेत्रातील मान्यवर सहभाग घेत असतात. सोबतच कर्मचारीही आपल्याला या मॅरेथॉनमध्ये धावणार आहेत आणि महत्वाचं म्हणजे यंदाचं हे 31वां वर्ष आहे आणि कोरोनाच्या संकट काळानंतर 5 वर्षांनी आपण बघू शकतो भव्य दिव्य स्वरूपात ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन होणार आहे आणि सर्व स्पर्धकांना आपण बघू शकतो या ठिकाणी आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते फॉर्म देण्यात येत आहेत, नोंदणी फॉर्म देण्यात येत आहेत आणि अत्यंत महत्वाची ही स्पर्धा म्हणावी लागेल ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन आणि यंदाचं 31वां वर्ष.
ज्येष्ठ नागरिक द्या. सर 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 सर, एक बाईट करूया ना.
याच विषयी आपण ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्याशी संवाद साधणार आहोत.
चालू आहे का बघ. हे चालू आहे ना संदीप?
हो, चालू.
Okay okay, roll.
Sir, Thane महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन कक्षाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे.
या कक्षाच्या उद्घाटन या हेतूने करण्यात आलं आहे की 10 ऑगस्टला आपल्याकडे जे वर्षा मॅरेथॉन याचं आयोजन होत आहे त्या प्रक्रियेला फॅसिलिटेट करण्यासाठी, जेणेकरून नागरिकांना किंवा यामध्ये जे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांना एका छताखाली इथे रजिस्ट्रेशन आणि बाकी सगळी गोष्टीची माहिती मिळेल. साधारणतः 6 वर्ष नंतर आपण हा आयोजन करत आहोत आणि आमची अपेक्षा अशी आहे की यामध्ये जवळपास 30,000 नागरिक यामध्ये पार्टिसिपेट करणार आहेत. जे प्रथम पारितोषिक आहे तो 1 लाख रुपयाचा आहे. साधारणतः 10.5 लाख रुपयापेक्षा जास्तीचे आपण यामध्ये विविध पारितोषिक यामध्ये ठेवलं आहे. व विविध गट आहे यामध्ये, पुरुषांचा अर्ध मॅरेथॉन, महिलांसाठी अर्ध मॅरेथॉन, त्याच्यानंतर 12 वर्ष खालील वयोगटाचे आपले स्टुडंट्स आहेत, त्याच्या व्यतिरिक्त सिनियर सिटीजन आहेत. यावेळी आपण अधिकाऱ्यांचा गट केला आहे. तसेच आपले जे आजी माजी सन्मानित पदाधिकारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण एक गट केला आहे. हेतू याचा एकच आहे की ठाणे इथे साधारणतः आपला जे आरोग्यविषयक जागरूकता आहे ती वाढली पाहिजे, क्रीडाविषयक जागरूकता आहे ती वाढली पाहिजे आणि एक आपली प्रथा परंपरा जे अनेक वर्षापासून चालू होती 2019 पर्यंत, नंतर कोविड आला, विविध बदल झाले आणि त्याच्यामुळे त्यामध्ये खंड पडला, त्याला पुन्हा सुरू करणे हा याच्या मागचा हेतू होता.
सर, सहभागी कोण कोण होणार आहे? निमंत्रित कोणाला केलं आपण या कार्यक्रमाला करणार आहोत निमंत्रित प्रमुख पाहुणे म्हणून?
निमंत्रित जसं मी सांगितलं, पार्टिसिपंट्स यामध्ये 30,000 पेक्षा जास्त आपले नागरिक आहेत. तसेच यामध्ये विविध सेलिब्रिटीज आहेत ते पार्टिसिपेट करणार, आपल्याकडचे जे सन्मानित पदाधिकारी आहेत तेही यामध्ये सहभागी होणार. शाळेचे स्टुडंट्स यांना आपण विशेषरित्या यामध्ये प्रमोट करत आहे, प्रोत्साहित करत आहोत. आता आपल्याकडे जवळपास 24-25 दिवस शिल्लक आहेत. यामध्ये print media, electronic media, social media याच्या माध्यमातून याच्याबद्दल आपण जनजागृतीही तयार करणार आहे.
यावर्षी मॅरेथॉन स्पेशल काय असणार आहे? खास असं काय असणार आहे का? वेगळं काय असणार आहे का?
मॅरेथॉन 6 वर्ष नंतर होत आहे, हाच एक वेगळापण आहे यामध्ये. दुसरा, यामध्ये रूट सिलेक्ट करत असताना आपण फार सावध आहोत की रूटमुळे आपले वाहतूकला अडथळा नाही झाला पाहिजे आणि तसेच वाहतुकीमुळे जे आपले धावक आहेत त्यांना कुठल्याही प्रकारच्या इजा नाही पोहोचली पाहिजे, त्रुटी नाही राहिली पाहिजे. हा जे एकंदरीत आपला रूट आहे त्या संपूर्ण रूटची डागडुजी करणे, तिथे थोडासा सुशोभीकरण करणे, तिथे काही अतिक्रमण असेल तर तो काढणे, ही कारवाई सुद्धा महापालिका पुढील 2-3 आठवड्यामध्ये कंप्लीट करणार आहे.
सर, साधारण आपलं बजेट किती असणार या मॅरेथॉनला?
बजेट यामध्ये मुख्यतः आमचा जे कॅल्क्युलेशन आहे, मोठ्या प्रमाणावर आपण जे प्रायोजक आहेत त्यांना आपण यामध्ये प्रेरित आणि प्रोत्साहित करत आहोत समावेशित होण्यासाठी. महापालिकेकडून फारसा आपण निधी यामध्ये खर्च करणार नाही. आमच्याकडे चांगले स्पॉन्सर्स आहेत आणि त्या स्पॉन्सर्सची मदतीने याचं आयोजन, पारितोषिकचा खर्च, बाकी सगळी गोष्टी आपण यामध्ये भरवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये काही आपली कमतरता राहिली तर त्याच्यासाठी निश्चित आपण बजेट प्रोव्हिजन करून ठेवलं आहे.
सर, आवाहन करा नागरिकांना.
माझ्याकडून ठाणे सिटीचे सगळे जे आरोग्याचे प्रती जागरूक नागरिक आहेत, महिला भगिनी आहेत, पुरुष आहेत, यंग आपल्याकडचे अडल्ट्स आहेत, आपले स्टुडंट्स आहेत, सर्वांना माझ्याकडून खूप विनम्र आणि प्रोत्साहक असा आवाहन आहे की त्यांनी भरभरून प्रतिसाद द्यावा या आयोजनाला आणि यामध्ये सहभागी व्हावा. Thank you.